मृग नक्षत्राच्या पावसाने सोलापूरकरांना अक्षरशः धुवून काढले आणि त्यातच ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून उपस्थित रसिक श्रोत्यांना चिंब भिजवले. महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीने आयोजित ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचे रविवार दिनांक 9 जून रोजी सायंकाळी 6 वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे विद्यानगरमध्ये अविनाश महागावकर यांच्या निवासस्थानासमोरील प्रांगणात आयोजन करण्यात आले होते. दिवसभर मोकळे आकाश असल्याने सायंकाळी कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल असे वाटले असतानाच आकाशात ढगांची गर्दी जमू लागली. तशीच कार्यक्रमालाही दर्दी रसिकांची गर्दी होत असतानाच पावसाने बरसण्यास सुरुवात केली. एकीकडे पाऊस बरसत होता तर कार्यक्रमात हास्यकवी अशोक नायगावकर हे आपल्या मिश्किली आणि कवितांची बरसात करत होते. उपस्थित रसिक मात्र मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून हास्याचे फवारे उडवत ओले चिंब भिजत होते. लोकमान्य टिळक, बहिणाबाई चौधरी, विंदा करंदीकर यांच्यावरील कविता तसेच माय ही गाजलेली कविता सादर केली आणि मिश्किलीच्या माध्यमातून अनेक किस्से सांगून सध्याच्या घडामोडींवरही त्यांनी प्रकाश टाकला. त्यातून रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. प्रारंभी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या अध्यक्षा रेणुका अविनाश महागावकर यांनी स्वागत केले. हास्यकवी अशोक नायगावकर यांची ओळख महाराष्ट्राचे पहिले हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांनी करून दिली. नंतर कार्यकारिणी सदस्य प्रकाश मोकाशे यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यवाह जितेश कुलकर्णी यांनी केले तर आभार अमोल धाबळे यांनी मानले. कार्यक्रमाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, सल्लागार अविनाश महागावकर, पृथा हलसगीकर, राष्ट्रीय महामार्गाचे संजय कदम, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, डॉक्टर प्रदीप देशमुख, सिद्धेश्वर किणगी, अविनाश पत्की, राजू भमाणे, ज्येष्ठ कवी दत्ता हलसगीकर, त्यांच्या पत्नी वसुधा हलसगीकर, श्रुती शुभम महागावकर, विशाल शिंदे, वंदना ताटे, सृष्टी ताटे, लता प्रदीप देशमुख, सोलापूर कारागृह अधीक्षक हरिभाऊ मिंड आदींसह मान्यवर उपस्थित होते.